गटाचे लातूरवरून इथं आलेले आहेत. लातूरची समस्या आहे की एक वीस पंचवीस वर्षापासून तो रोडची मागणी आहे, तिथच्या लोकांची, अ, समाजातील लोकांची मागणी आहे. तिथे शेकडो लोकांचे मृत्यू अ, झाले, परंतु हे मोदी सरकारमध्ये जे काही हे डिपार्टमेंट आहे गडकरी साहेबांकडे, गडकरी साहेबांकडे सुद्धा यांनी अ, तकादा लावला, मागण्या केल्या, परंतु ह्या मागण्या अजूनपर्यंत त्यांनी व- ह्या पूर्ण केल्या नाही. आज त्यांना लातूरवरनं सहाशे किलोमीटर अंतर कापून नागपूरमध्ये यावं लागलं आणि इथे आमरण उपोषण करावं लागत आहे. तर ही खूप अ, चुकीची गोष्ट आहे. आदरणीय गडकरी साहेबांना हीच विनंती आहे की आपण मागाल त्यांना रोड दिलेले आहेत असं आम्ही ऐकतो. जिथे मागितलं, जिथे ज्या स्टेजवर मागितलं त्या रो त्या स्टेजवर तुम्ही शेकडो कोटीचे मंजूर करता आहेत. तर हा लातूरचा जो प्रश्न आहे ज्याच्यात शेकडो लोक मरण पावले, तरी यांनी त्वरित हा रोड मंजूर करून द्यावा. याच्यासाठी उद्यापासून आमरण उपोषणासाठी श्री संजयजी शेटे आणि त्यांचे सहकारी सगळे बसणार आहेत. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे नागपूर शहराचे, नागपूर ग्रामीणचे सगळे पदाधिकारी आम्ही त्यांच्यासोबत आहे. आणि ही जी त्यांची मागणी आहे लातूरची, ही लातूरची मागणी पूर्ण होईपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत आम्ही राहणार.